हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. ही भाजी बघितली का? ही कसली भाजी आहे? माझे व्हिडिओ बघणाऱ्या मैत्रिणींना, माझ्या बहिणींना, ताईंना मी विचारते, कोणाकोणाला ही भाजी माहिती आहे? हे बघा, ही उमराच्या दोड्या आहेत. जी उमरा आपण बघतो, उमराची झाडं कोणाला माहिती असेल नसेल, त्याच्या ह्या दोड्या आहेत. ह्याची आपण आज भाजी करणार आहोत. ही गावाला खेड्यापाड्यात करतात, शक्यतो इकडे कोणाला माहिती नसेल, ती मी दाखवते आज तुम्हाला भाजी. ह्या अशा सगळ्या काढून उकडायला घालायच्या. दाखवते मी तुम्हाला. हे धुवून स्वच्छ सुट्ट्या करायच्या अशा दोड्या, दोड्याच म्हणतात त्याला. हे बघा. ह्या सगळ्या मी मोकळ्या करून धुवून दाखवते. हे बघा, हे अशा सुट्ट्या करून घेतल्या मी दोड्या. ही अशी लाकडं काढून घेतली दांड्या त्याच्या, आणि मग ह्या कुकरमध्ये घालू आपण उकडायला. जसं आपण इतर वस्तू उकडतो, बटाटे वगैरे कडधान्य, तसंच दोनच शिट्ट्या होऊ द्यायच्या. पण असं पातेल्यात पण उकडलं तरी चालतं. हे बघ, उकडायला ठेवल्यात. दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि मग नंतर त्या भात गार होऊ द्यायच्या. मग दाखवते तुम्हाला काय करायचं ते. कुकर उघडते आता. हे आता निथळून घेऊ. हे बघा, चांगल्या शिजल्यात ह्या. ह्याचे अजून थोडे थोडे देठ राहिले, ते पण काढून टाकायचे. आणि ह्याच दोड्या कच्च्यासुद्धा चिरून किंवा मग खलबत्त्याने चेचून मग शिजायला घालतात.
तसंही चालतं. मी ह्या अख्ख्याच धुवून घातल्यात ना शिजत. तर हे बघा, आता ह्या आपण एक तर सुरीने अशा जागच्या जागी कट करू शकतो किंवा मग खलबत्त्याने चेचून घ्यायच्या. पण आपण त्या कुकरमध्ये घेतल्यात ना शिजवून, त्यामुळे मग जास्त गाळ होईल. तर जरा मी त्या हलक्या हलक्या हाताने बारीक करते. ह्या दोड्या बाहेर कुठं बाजारात विकत मिळत नाहीत भाजीसारख्या. ह्या आमच्या दारात अंगणात आमच्या झाड आहे उमराचं, त्याच्या दोड्या आहेत ह्या. ह्या तुम्हाला कुठेही बाजारात विकत मिळत नाहीत. तर ह्या मी जरा अर्ध्या अर्ध्या करून घेते सुरीने. हे बघा, ह्या अशा बारीक करून घेतल्या मी. अजून एका दुसरी जरी राहिली तरी ती आपण कढईत पण चमच्याने थोडीशी अशी बारीक करू शकतो. हे बघा, करायला घेऊ आता. कढई ठेवली मी. लसूण चेचलेला घातला, जिरं मोहरी घातली, भरपूर कांदा घालायचा. मीठ घालते यात. आणि हो, मी सांगायला विसरले की जेव्हा दोड्या शिजायला घातल्या ना कुकरमध्ये, तेव्हा मी थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे मग आता जरा मीठ कमी घातलं. हळद मसाला घालू. हळद घातली, हो, मसाला घातला, गरम मसाला. आता ह्या दोड्या ह्यात टाकून द्यायच्या. त्यात एखाद दुसरी जरी राहिली असली अख्खी तरी ती आपण चमच्याने बारीक करून घेऊ. ही भाजी शक्यतो कुणाला आवडेल नाही आवडेल माहिती नाही, पण ही शरीरासाठी खूप उपयुक्त असते आणि मिळतही नाही विकत. हे आमच्या अंगणात आहे झाड, म्हणून आम्ही दरवेळेला उमरा आली, दोड्या आल्या की आम्ही त्याची भाजी करतो. तर म्हटलं चला आपण तुम्हाला पण दाखवावी. कोणी कोणी खाल्लेली आहे का, माहिती आहे का तुम्हाला? कमेंट करून सांगा मला. आता चांगली परतू द्यायची भाजी.
हे बघा, ही अशी दोड्यांची भाजी झाली आपली. कमेंट करून सांगा मला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.